आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ग्रामविष विकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सत्रामध्ये आपण सरपंच महोदयांच्या मुलाखती घेतो आणि या माध्यमातून ग्रामविकास कशा पद्धतीने गावामध्ये झाला याविषयी माहिती जाणून घेतोय. आज आपण ज्यांची मुलाखत घेतोय त्या आहेत सौ लक्ष्मी जनार्दन लोढे, सरपंच गट ग्रामपंचायत सावंगीवीर. नमस्कार मॅडम. नमस्कार सर.
नमस्कार.
या ठिकाणी आदरणीय जनार्दनजी लोढे सर सुद्धा आहेत, त्यांचंही आपण मत जे आहे ग्रामविकासाच्या दृष्टीने जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मी ताईला विचारू शकतो की ताई, ग्रामविकासाच्या दृष्टीने गावामध्ये कोणकोणती कामं तुम्ही सुरू केलेली आहेत, कोणती कामं झाली याची माहिती थोडक्यात आमच्या श्रोत्यांना सांगा.
संजय राऊत साहेब आणि प्रतापराव जाधव साहेब यांनी आमच्या गावात भरपूर कामं केले, भरपूर कामं केलेली आहेत.
जोरात जोरात जोरात.
अच्छा.
त्याच्यामुळे एक ते रोड झाले, पुन्हा तिथून आता हे
हा.
सभामंडप,
सभामंडप झाले, अकरा सभामंडप झाले आमच्याकडे.
अच्छा.
पुन्हा तिथून आता पुन्हा
शेतरस्ते झाले,
शेतरस्ते झाले, पुन्हा पटवाऱ्याचं पा हे झालं, क्वार्टर झालं पुन्हा.
पटोळे क्वार्टर झाले.
अच्छा, हे सर्व कामं आमदार साहेबांचे दिलेले आहेत.
आमदार हा आमदार साहेबांचे दिलेले.
सर, तुम्ही कामाचं स्वरूप कशा पद्धतीने, कोणकोणती कामं आहेत विभागणी जर केली आपण तर?
सर्वप्रथम तर मी डॉक्टर संजय रागुरकर, अध्यक्ष पी आर सी महाराष्ट्र राज्य, यांचे मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, आभारही मानतो. कौतुक आणि अभिनंदन याच्यासाठी मी वयानं मोठा आहे म्हणून, आणि आभार याच्यासाठी की ते कर्तृत्वानं मोठे आहे म्हणून.
हा. हा.
तर आमदार साहेबांचं आमच्या गावात तसं म्हणजे फार जुनं नातं आहे.
हा.
त्यांची मावशी आमच्या गावातच दिलेली आहे आणि त्यांचे आमच्याशी घरगुती संबंध होते, त्याच्यामुळे ते लहानपणापासून आमच्या गावात त्यांचे येणं होतंच.
अच्छा. हा.
आणि पुढे जेव्हा ते आमदार झाले तेव्हा तर मग आम्हाला आमच्याच घरचे आमदार झाल्यासारखे वाटले आणि हक्कानं आम्ही त्यांच्याकडे जे जे कामं मागितले ते ते त्यांनी आम्हाला दिले.
हा.
मी स्वतः जरी गेलो नसेल तरी माझे जे युवक आहेत गावामध्ये त्यांना मी आमदार साहेबांकडे जाऊन त्यांच्या त्या कामाच्या बद्दलची कल्पना देत असतो आणि त्यांनी मांडलेल्या सगळ्या मागण्या त्यांनी आम्हाला पूर्ण करून दिलेल्या आहेत.
हा. हा. अच्छा, ग्रामविकासाच्या दृष्टीने कोणकोणती कामं गावामध्ये झाले?
तर हां, आता ग्रामविकासाच्या बाबतीत सांगायचं तर असं सर्व म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण सर्वतोपरी सगळ्या प्रकारची योजना त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हा. त्यामध्ये कोणकोणते आहेत समजा?
आता उदाहरणार्थ आमच्या इथं म्हणजे एस सीचे लोक आहेत, मुस्लिम आहेत, त्यानंतर आपला हिंदू समाज आहे.
हा.
मुस्लिमांसाठी त्यांनी एक ज्याला काय म्हणतो स सभागृह सलीखाना सलीखाना त्यांनी तयार करून दिलेला आहे त्यांच्याच त्यांच्याच स्वतः स्वनिधीतून.
हा. अच्छा.
त्याच्यानंतर त्यांनी बौद्धांसाठी सुद्धा सभामंडप करून दिला. आमच्या गावाला आहे, सावंगीला आहे, सुभानपूरला तर बरं बौद्ध नाही ते, त्याच्यामुळे तिला काही प्रश्नच नाही.
अच्छा. हा.
तर एकूण टोटल त्यांनी या पाच वर्षामध्ये अकरा सभामंडप म्हणजे रेकॉर्ड ब्रेक ज्याला म्हणता येईल, आणि ते म्हणजे दहा लाखापासून तर वीस लाखापर्यंत, एक वीस लाखाचं आहे, दोन काही दहा लाखाचे आहेत, काही आठ लाखाचे, अशा प्रकारचे एकूण अकरा सभामंडप.
अच्छा. हा. हा. त्या सभा मंडपाचा गावकऱ्यांना कशा प्रकारे फायदा झाला असं वाटतं तुम्हाला?
मग जे सभामंडप आहे ते अगदी म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, गावाची शान ज्याला म्हणतो आपण.
सार्वजनिक कार्यक्रम जे असतील तर सार्वजनिक कार्यक्रम जे आहेत त्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला त्याचा फायदा होतो कार्यक्रम राबवण्याच्या दृष्टीने, बरोबर आहे.
हां हां हो, बिलकुल बरोबर.
तर सभागृहाच्या शिवाय कोणते विकास कामं गावामध्ये आपल्याला?
हां, पुन्हा आता ना जे वाहणार पाणी आमच्या नदीचं, त्याच्यासाठी दोन कट्टे म्हणजे साधारणतः स एक सव्वा कोटीचा आणि दीड कोटीचा आहे, म्हणजे पावणे तीन कोटीचे त्यांनी ते हे करून दिलेले आहेत आम्हाला.
हा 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 अच्छा
आणि पूर्ण पूर्ण झालेले आहेत. आता ते कार्यान्वित होतील आता या वर्षी, ते गेट बंद करून त्याचे पाणी अडवून झालं.
अच्छा. तर त्या कट्ट्याचा गावाच्या विकासामध्ये कसा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
एवढा फायदा होणार आहे, कारण त्या कट्ट्यात जर पाणी तुंबलं तर त्या आजूबाजूच्या ज्या विहिरी आहेत त्यांच्या त्या त्यांना पाणी वाढणार आहे आणि आमच्या गावामध्ये तिथून नदीवरून सगळ्या ठिकाणी पाईपलाईन्स केलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण गावामध्ये इरिगेशन होईल एवढा फायदा त्या दोन कट्ट्यापासून होणार आहे.
हा अच्छा अच्छा. आता तुम्ही इरिगेशनचा मुद्दा सांगितला, सभागृह सांगितला, याशिवाय गावामधले काही रोड रस्ते जे आहेत तर त्याचा?
हो हां, गावातल्या रस्त्याच्या बाबतीत जर म्हणाल तर आता आमच्या गावातला, आमच्या तीनही गावातला गल्लीबोळातल्या असा एकही रस्ता शिल्लक राहिला नाही की ज्या रस्त्याने जाताना पायाला माती लागत.
हा अच्छा.
म्हणजे आमच्या गावातल्या कोणत्याही माणसाला कुठल्याही घरून कोण्याही घरून कुठं जायचं असलं तर बिना चप्पलचं गेलं तरी पायाला माती लागणार नाही, एवढी व्यवस्था आणि रायमुलकर साहेबांनी आम्हाला करून दिली म्हणायला हरकत नाही, त्यांच्याच कृपेनं झाली.
बर. अच्छा.
हां,
आणि गावाच्या विकासाच्या दृष्टीने याशिवाय दुसरे कोणते उपक्रम आहेत? रोड झाला, सभागृह झालेत.
आता आणखी हां, आता पांदन रस्ते, पांदन रस्त्याचा महत्त्वाचा विषय.
हा हा
आजही टेंडन्सी गावामध्ये अशी आहे की लोकांना रस्त्या जागा सोडावीशी वाटत नाही.
हा
एक फूट जागा सोडा म्हणलं तरी ते ऐकायला तयार नाही. परंतु कसं आहे, आम्ही जे आहे गावातले जे चार दोन लोक आहेत कार्यकर्ते, त्यांनी त्या लोकांना विनंती केल्या.
हा
त्यांनी मग काय केलं की जो रस्ता समजा पांदन होती त्या पाणी जेव्हा दगडा आतमध्ये टाकून रस्ता तिथूनच तयार करू, अशा प्रकारचे चौकडून आमचे रस्ते झाले.
हा अच्छा. अच्छा.
आमची पहिली ग्रामपंचायत आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये की एका वर्षामध्ये पंचवीस किलोमीटर पांदन रस्ते म्हणजे लोकसहभागातून केले.
अच्छा. अच्छा. एकंदरीत डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब आमदार साहेबाच्या दृष्टीने जर विचार केला आपण तर त्यांचं कशा पद्धतीचं काम वाटतं तुम्हाला, विकासात्मक काम?
नाही, आणखी एक सांगायचं राहिलं की युवकांसाठी सगळ्यांसाठी त्यांनी आम्ही पाठपुरावा केला, त्यांनी त्याला दुजोरा दिला, अर्थसहाय्य दिलं आणि त्याला काय म्हणतो आपण की प्रेरणा, इन्स्पिरेशन ज्याला म्हणतो आपण, ते त्यांनी आम्हाला त्यातून दिलेले आहे.
हा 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 हा
आता युवकांसाठी ग्राउंड एक भलं मोठं दोन एकराचं ग्राउंड आम्ही ते त्याला सपाटीकरण केलं, त्याच्यानंतर फिनिशिंग केलं त्याला पूर्ण.
हा हा अच्छा.
एवढंच नाही तर जलजीवन मिशनचे जे कार्यक्रम आहे समजा, म्हणजे एक कोटी सव्वीस लाखाचा आमचं पाण्याची व्यवस्था सोनपूर हे छोटंसं गाव आहे, तीनशे लोकवस्तीचं गाव आहे आणि त्या ठिकाणी काय म्हणजे या योजनेमध्ये कुठेही ते बसणार नव्हतं.
हा हा अच्छा. हा
परंतु आम्ही साहेबांकडे सांगितलं, साहेबांनी मग असं करा, सोनपूरचं छोटंसं धरण आहे त्याच्यामध्ये विहीर घ्या आणि तिथून सोनारपूर मोदीला दोन्ही जोडून टाका.
हा अच्छा.
मग अशा प्रकारची एक कोटी सव्वीस लाखाची ती योजना आता प्रगती सर्व पंच्याण्णव टक्के काम तिथं पूर्ण झालेलं आहे.
अच्छा.
तर ते एक मोठं काम आणि आमदार संजय रायमुलकर यांच्या मदतीने झालेलं आहे.
अच्छा अच्छा. याला हे विकासात्मक कामं जे आहेत हे तुम्ही सांगितले, पण वैयक्तिक लेवलला आपण जेव्हा विचार करतो तर डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब जे आहेत तर त्यांच्या वैयक्तिक स्वभावाच्या संदर्भातला की त्यांचं विचाराची देवाणघेवाण असेल, कार्य करण्याची पद्धती जी आहे, एक मतदारसंघातले ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला कसं वाटतं नेमकं?
हो. नाही, ज्येष्ठ नागरिक म्हणून ठीक आहे, परंतु एक मुख्याध्यापक म्हणून राहिलेला माणूस आहे, प्रिन्सिपाल म्हणून राहिलेला आहे, एक निरीक्षक म्हणून राहिलेला आहे, एक समीक्षक म्हणून राहिलेला आहे, असं म्हणायला हरकत नाही.
हा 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 येस
आता तुम्ही प्रश्न विचारला तर मला सांगायला काय हरकत नाही की संजय रायमुलकर सारखा आमदार मी महाराष्ट्रात कुठेच पाहिला नाही.
हा
हे म्हणजे फक्त तोंडापुरतं बोलत नाही.
हा
आमदाराचं माझं अजून एकदाही दहा मिनिटंही बोलणं झालं नाही प्रत्यक्ष आमने सामने, की आमदारांनी मी दहा मिनिटं बोललो असं तुम्हाला कधीच दिसणार नाही.
अच्छा अच्छा हा हा
परंतु जे निरीक्षण आहे माझं ते निरीक्षण इतकं जोरदार आहे की आमदार साहेबाला जेव्हा जेव्हा मी पाहिलं तेव्हा तेव्हा त्यांच्यापेक्षा वयस्कर माणसांना ते आजही पंधरा वर्ष आमदार आणि पी आर सीचे अध्यक्ष असूनही सुद्धा आजही झुकून त्यांना नमस्कार करतात.
हा हा
हे हे माझं निरीक्षण आहे.
अच्छा अच्छा
आणि जे समवयस्क आहेत त्यांच्या शेतात बिलकुल हसी मजाकाने दिले की वगैरे सगळे करतच असतात.
अच्छा
आणि वडिलांचा वडील म्हाताऱ्या माणसाचा मान ठेवतात, कोणालाही अपशब्द कधी बोलत नाही आणि हसून खेळून सगळ्यांची व्यवस्थित कामं करतात. मी एका वाक्यात सांगितलं की असा आमदार मला महाराष्ट्रातही कधी दिसला नाही.
अच्छा. साहेब, श्रोत्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की आमदार साहेबांची तुमची भेट झाली नाही तर विकासात्मक कामं करण्याच्या दृष्टीनं संवाद कशा प्रकारे साधला जातो?
हो. नाही, मला त्यांना मी तुम्हाला पहिलं सांगितलं, माझ्या गावातले जे युवक आहेत का नाही, हा युवकांच्या त्यांनाच मी सांगत असतो, बाबा तुम्ही जा त्यांना भेटा.
अच्छा, युवकाच्या माध्यमातून. हा
कदाचित त्यांना फक्त मला त्यांना फक्त एकदा मी ते मंदिरात एका सभामंडळात ते कुदळ मारताना मी थोडं तिथं पाच दहा मिनिटं तिथं हे केलं आहे, समालोचन केलं, तेवढंच फक्त माहिती आहे की हे काका इथले सरपंच आहेत म्हणून.
अच्छा हा अच्छा अच्छा
हां, आणि मग आमच्या कुटुंबाला ते बरोबर ओळखतात, काही विषय नाही त्याच्याबद्दल वाद नाही.
अच्छा अच्छा हा
माझं प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊन त्यांना बोललो किंवा कुठला काही एखाद्या कामाबद्दल मी बोलला, जे काय मला पाहिजे ते प्रस्ताव पाठवला ते त्यांनी मंजूर केला, किंवा मोदरीचा आहे म्हणून त्यांनी मंजूर केला असं का म्हणा नाही.
हा अच्छा हा अच्छा
तर अशा प्रकारे त्यांना त्यांच्या ज्या ज्या गोष्टी आम्ही मागे मागितल्या त्या त्या त्यांनी आमचं पूर्ण केल्या. हां, आता एक नवीन बिलकुल एक उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हणजे स्वर्गीय म्हणजे म्हणतो आपण हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत भवन आमच्या इथं आत्ता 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 संकाल ते टेंडर झाले, ते काम सुद्धा ते रामकर ते माझ्या पुतण्यालाच पाठवलं होतं.
हा अच्छा अच्छा
होय, त्यांचा आपल्याला हे पाहिजे ना, रिकमेंडेशन पाहिजे म्हणून त्यांचंच लेटर घेऊन त्यांना मुंबईला गेल्यानंतर ताबडतोब हातोहाती त्यांनी करून आणलेलं आहे.
हा अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे एवढं सांगायचं म्हणजे आता इथे सुद्धा पंचायत समितीमध्ये जे जे त्यांनी शिबिरं घेतले आतापर्यंत, म्हणजे पी आर सीच्या अध्यक्षांना त्यांच्या प्रत्येक समितीला प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर राहायचो.
हा अच्छा
आणि मी मी एक असा सरपंच आहे की प्र बुलढाण्याच्या कार्यक्रम असो किंवा कुठल्याही कार्यक्रम, सरपंचाचे ट्रेनिंग्स येतात, तीन ट्रेनिंग्स आहेत, पूर्ण ट्रेनिंग तीन तीन चार चार दिवसाचे पूर्ण केलेले, उजळणी वर्ग पूर्ण केलेले.
हा हा अच्छा अच्छा
आणि सगळे कामं अगदी व्यवस्थित केलेले आहेत. आणि इथे इथे जर मला जेव्हा काही काम पडलं नाही, इथल्या अधिकाऱ्यांनी फोन जरी केला तरी माझं कामं झालेले.
हा.
चार वर्षात तीनदा पंचायत समितीमध्ये येणारा एकमेव सरपंच, सरपंच पती, सरपंच तर नाहीच, सरपंचांचा अजून पंचायत समिती पाहिली नाही.
अच्छा अच्छा. हा हा. अच्छा अच्छा.
हा विशेष मी असं म्हणाल की बाबा मग सरपंच पंचायत समिती पाहिली नाही म्हणजे सरपंचाचं काहीच नाही का?
हा.
पण असा एकही कागद नाही माझ्या ग्रामपंचायतीमध्ये की जिच्यावर माझी सही आहे.
अच्छा, हा, बरोबर.
माझ्या पत्नीची सही सही तिला येत नव्हती, परंतु सरपंच झाल्यावर तिला एक सही शिकवली आणि ती स्वतःची स्वतःची सही तिला मी कामाची पूर्ण कल्पना देत असतो.
हा. अच्छा. हा.
हे काम अशा अशा स्वरूपाचं आहे आणि ते तुला सही करायचं.
अच्छा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आदरणीय लोढे सरांनी आणि लोढे मॅडमनी ग्रामविकास संदर्भातली माहिती सांगितली. वैयक्तिक लेवलला सुद्धा ते त्यांनी बोलताना सांगितलं की आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब जे आमदार आहेत मेहकर विधानसभा मतदारसंघाचे, त्यांचं वैयक्तिक जीवन जे आहे, वैयक्तिक जो त्यांचा आपलेपणाचा जो ओलावा आहे तोही त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आणि विकास कामासाठी सदैव अग्रेसर असणारं व्यक्तिमत्व असंही त्यांनी नामोल्लेख करताना आपल्याला या ठिकाणी आढळला. सरांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आदरणीय सरांचे, सरपंच महोदयांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.